कामगार कार्यालय स्थलांतरित करा, अन्यथा रिपब्लिकन सेनेचा कुलूप लावण्याचा इशारा. औंढा नागनाथ तालुका कामगार कार्यालय स्थलांतरित करून कार्यालयातील दलालांचा सुळसुळाट थांबवावा या मागणीचे निवेदन रिपब्लिकन सेनेच्या वतीने तहसील कार्यालयात देण्यात आले. कार्यालय तहसील कार्यालयाच्या समोर एका खाजगी जागेत चालू असून कामगार मजूर सहज पोहोचू शकत नाहीत. यामुळे कार्यालय स्थलांतरित करावे, काम करून घेणाऱ्या दलाल एजंट यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा कुलूप लावण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. या निवेदनावर रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे, अब्दुल हाफिज जागीरदार, नितीन गव्हाणे, करण फुनसे, गोरख खिल्लारे, समाधान इंगोले, चंद्रमुनी आळणे, बाळू खिल्लारे, अनिल जमदाडे, लक्ष्मण वाटोरे, गोलू वैराट, गौतम खिल्लारे, नामदेव खिल्लारे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत व निवेदन देतेवेळी हे सर्व हजर होते.
औंढा शहरातील जे कामगार कार्यालय आहे ते एका घरामध्ये या ठिकाणी चालू आहे. याचबरोबर त्या कामगार कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चालू असून लाभार्थ्याची पिळवणूक चालू आहे. एजंटामार्फत या ठिकाणी पूर्ण कामे केले जातात, एजंटाचीच कामे केले जातात, लाभार्थ्यांना लाभार्थ्यांची कुठले कामे केले जात नाहीत. या संदर्भाने आज रिपब्लिकन सेनेच्या वतीनं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे व ताबडतोबीनं तो कार्यालय या ठिकाणी स्थलांतरित करावं. याचबरोबर कार्यालयात चाललेला जो भ्रष्टाचार आहे, आर्थिक लुबाडणूक चालू आहे, ती था- थांबवण्यात यावी अशा प्रकारची मागणी आज करण्यात आलेली आहे. औंढा नागनाथचे तहसीलदार आदरणीय गाडे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. जर या प्रकरणाची तातडीने कारवाई न केल्यास रिपब्लिकन सेनेच्या वतीनं जे कामगार कल्याणचं कार्यालय आहे याला कुलूप लावण्याचा इशारा आज आम्ही या ठिकाणी देत आहोत.